नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पहिलवान, या दोघांची कुस्ती जोमाने होईल. या क्या बात है, या दोघांची कुस्ती आता लढ होणार आहे. निजामा पहलवान की शरीर सृष्टि और दोनों पहलवान की कुश्ती अच्छी है. ये आखिरी कुश्ती है, होने के बाद समाप्त.
चला
शाबास पहलवान.
साईडला सरकून घ्या आता. चला खाली बसून घ्या.
चला आता कोणीच थांबू नका. चला
मातीतील कुशीत हुकूम झाला हा स्वप्नाचा.
संभा पहिलवान फक्त पंच एकटे राहतील, बाकीचे बाहेर बसून घ्या. मी पण एक साईडला बसून घेतो. चला
महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली आणि एकोणीसशे एकसष्ट साली पहिले महाराष्ट्र अधिवेशन संभाजीनगर झाले आणि पहिला दिनकर दयारी म्हणून महाराष्ट्र केसरीमध्ये या पहिला विजय झालेला आहे. महाराष्ट्र केसरी म्हणून दिनकर दयारी हा पहिला महाराष्ट्र केसरी झाले असा इतिहास या एकोणीसशे त्रेपन्न साली मामासाहेब मोहोळ यांनी सुरुवात केली. या कुस्तीचा जन्म लाल मातीचा इतिहास आहे.
दोघांची कुस्ती, ही कुस्ती निकाली कुस्ती होईल, लक्षात घ्या. निकाली कुस्तीमध्ये एकाच एक पहलवान डाव करत आहेत. धुळ्याचा सुद्धा माजी पैलवान हनुमंत वाडिले, नाव वाजलेले पैलवान, बिराजदार पैलवान, युवराजदार पैलवान, करतार पैलवान असे मशहूर नामकिंत पैलवान होऊन गेले. दिल्लीचे पैलवान होऊन गेले. कोल्हापूर, सांगली, सातारा, मिरज, भंडारा, जळगावमध्ये आपल्या खानदेश सुद्धा झालेले आहेत. काशाबा जाधव यांच्या सुद्धा ऑलिम्पिक मध्ये यांनी कुस्ती खेळली होती आणि आपले सुवर्ण पदक त्यांनी पटकवलं होतं. साऱ्या देशाचं एक सुवर्ण पदक म्हणजे हिंदुस्थानाची शान मान असा पैलवान या महाराष्ट्रातून, या लाल मातीमधून होऊन गेलेला आहे. ही माती आपल्या शेतकरी बांधवांची माती आहे. आपली माती, आपण तिथे जन्म घेतो, त्या मातीतनं पीक येतो आणि ते पीक आपण खातो म्हणून आपण जगतो.
हो
शेतकरी बांधव सगळ्यात मोठा असतो, त्याचे उपकार आपल्यावरती मोठे आहेत.
हो
अन्न असलं तर आपण जगू शकतो. लक्षात झाला पैलवान, डाव करा, इकडे येऊ नका, मैदानात कुस्ती घ्या थोडी. यांना सरकार संभाजी वकील
एकाच मिनिटात डोळ्याच्या पारण्यामध्ये फेडणारा हा पहिला दोन्ही मल्ल अति सुंदर आहे.
दोघांना ताकीद देण्यात येत आहे. रेफरीचं काम, पंचाचं काम संभाजी पैलवान आणि देखरेख म्हणून बटवाप्पा पवार करत आहेत.
हो शाबाश
राम इन्फो चॅनल जे आमचे सांडेरचे आहे इन्फो चॅनल, ही कुस्ती महाराष्ट्रात साऱ्या भारतात ही कुस्ती दिसेल. छोटस ग्रामीण भाग, उंचा डोंगर आणि देवी मातेचं, भवानी मातेचा आशीर्वाद आणि डोक्यावरती सूर्यनारायणचा आशीर्वाद. बघा काय खेळ होता आणि काय होत झाला.
शाबाश.
दोन वेळा पाऊस पडला, जमीन हे करून दिलेली.
हाथी हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, हम भी सबसे भारी है. बोला संभाजी महाराज की जय.
सामा सांभाळत चला. दोघं पहिलं अंगावर यायला नको, उठून जा, आपल्या तयारीमध्ये राहायचंय, लक्षात घ्या. कुस्त्या आजच्या झाल्या, उद्या विसरू नका, पुढच्या वर्षाची तयारी करा, तयारीला लागा. शरीर संपत्ती हीच तुमची खरी संपत्ती.
मर
देशाचे शानमान दारासिंग पैलवान पिंपळीला आले होते, लक्षात घ्या. रामायण मध्ये त्यांनी हनुमानची भूमिका केली. त्यांचे भाऊ सुद्धा होते रंधवा पैलवान, पंजाब हिंद केसरी पंजाबचे पैलवान दारासिंग, जाट समाजाचा पैलवान. असे हिंदी स्पष्ट हिंदी बोलणारे माणसं अभिनेता होऊन गेलेले आहेत. दोघांची कुस्ती व्हायला पाहिजे, ही बराबरमध्ये सुटणार नाही याची जरा दखल घ्यायची पंचांनी. आणि नागरिक कुस्ती डोळे फेडण्यासारखी कुस्तीत लक्षात घ्या. पैलवान दोघं पैलवान आपलेच आहेत. जळगाव जिल्हा काय, धुळे जिल्हा काय आणि नाशिक जिल्हा काय, एकच आहे. बोलणारे वक्ते येतात, वक्ते जात असतात, ज्याचे ज्याचे वक्तव्य वेगळे वेगळे तऱ्हेने असतात, लक्षात घ्या. पैलवान डाव करा, सुटणार नाही वाटते कुस्ती, ही कुस्ती निकालीच होईल हे लक्षात घ्या. बोला तुम्ही, बोला हो.
मरते जीते जीत है, मरते हारे हार, हारे गए वो बिन लड़े, उन पे है धिक्कार. झुकले वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही, प्राण सोडला धर्मासाठी, धर्म सोडला नाही. बोला संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, माता जिजाऊ माते की जय, रामदास स्वामी की जय, माता भवानी माते की जय, दुर्गा माते की जय, नवदुर्गे माते की जय, माँ चामुंडा देवी माते की जय, माँ भगवती माते की जय. वाह क्या बात है.
गद
एक पहलवान को नीचे ले लिया और दूसरा पहलवान ऊपर आए, बुरा पहलवान. क्या बात है, भगवान की देन. कुश्ती एक पाव की भीत रहती. राजकारण असू द्या किंवा कुस्ती असू द्या किंवा कोई बी असू द्या, जिद्द आणि चिकाटी आणि बोलणं चांगलं पाहिजे माणसं. कुठेतरी मनुष्य कमी पडतो म्हणून तो हारतो कुठेतरी.
गंध फुलाचा फिका पडे जीवनात असा ही इत्र हवा, मग म्हणणार हे जिंकता कवी कलश का तुमच्यासारखा मित्र हवा.
हा थोडा हा काय हे चिकट आहे, ही जी माती आहे ना थोडं चिकटा लागतो, त्याच्यामध्ये पकड बसत नाही. संजयजी दाभाडे पिंपळे पिंपळे आणि बल्लाने या गावांमधून या कुस्त्या होत चाललेल्या आहेत. या कुस्त्यांना सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झालेले आहेत. पहिल्यापासून आमचा एकही वर्ष गेलं नाही. कैलासवासी मोठा भाऊ यांनी अनिल पंडित, संजय दाभाडे, उपडाप्पा खैरनार हे लोकांनी रोपटं लावलं होतं या कुस्तींचं. पहिल्या कुस्त्या अकराशे रुपयाच्या झाल्या होत्या.
चला
लक्षात घ्या, सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झाले. माझं एक वर्ष बी टळले नाही इथं, अजून जिवंत आहे. उद्या काय होईल त्याचा माणसाचा काही भरोसा नाही. आएगा आदमी और जाएगा, ये तो चलता है रहेगा मैदान. मैदान क्या गौतम पहलवान, सही बात है. माटी मट्टी, ये मट्टी का अखाड़ा है, इसको ओपन दंगल दंगल बोला जाता है पहलवान.
सोनू दादा,
ओपन दंगल मॅटची कुस्ती नाही,
सोनू दादाने चालेल पाचशे.
हे मॅटची कुस्ती नाही,
जंगल में बहुत पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं.
मातीची कुस्ती आहे. थोडी माती टाकून देते ना, ट्रॅक्टरच्या खाली सुकी माती आहे, बाकी सर्व ओली माती आहे, वरती दगड आहेत, वरती हे टाकायची गरज नाही. टाका ट्रॅक्टरच्या खाली वावराची माती आहे. दादा तुम्हाला पण कुस्ती करायची का? यांना पण नाही ना खेळायचे? कपडे काढून टाका, शेवटची लावून टाका.
आमच्या समोर स्टेजवर सर्व आमचे मानकरी असेल, सर्व ज्येष्ठ असतील, सर्वांचं अभिनंदन करतो. आमच्या माईकवर सर्व अभिनंदन करतो. पहिली शरीर संपत्ती, दुसरी पुत्र संपत्ती, तिसरी धन संपत्ती, तीच आहे पुण्यवान.
तुमची नारळ वरती आणि शाल वरती कुस्ती लावली जाईल. टोपी काढून घ्या.
निकाली डावाची निकाली कुस्ती.
जितू भाऊ यांच्याकडनं शंभर रुपये, जितू दादा सरपंचकडनं, माजी सरपंच तुमच्याकडनं पण, छोटू दादा, छोटू बाबा खाटीक, छोटू दादा खाटीक यांच्याकडनं शंभर दोनशे रुपये झालेले आहेत. चला लवकर तयार व्हा.
कांदा मुळा भाजी अगदी विटाबा माझी, लसूण मिरची कोथिंबीर आगवा झाला रे माझा हरी.
अंडर हा अंडर पॅन्ट शे का माझा अंडर पॅन्ट? हा उभा राहायचा, थोडं उभा राहा, पॅन्ट काढले तसे. पैलवान डाव करा, पैलवान डाव करणार तर कुस्तीमध्ये मजा वाटते. एवढे नागरिक उभे आहेत, काढा उभं काढा. चांगली बावडी त्यांची, चांगली बावडी, दोघांची बावडी चांगली आहे. ते मफलर बी काढून घ्या. चला दादा, हो लाई दूध लाई जितू भाऊच्या मळ्यात चांगले आहे तो भाऊ उभा राह भाऊ जरा. हा शाबास. दणकट अजून मतावा घ्या, पण बावडी जशी तशी. पोपटप्पा दोन पैलवान तयार होणार बरं का. उभा राह, उभा राह. वा वा, कडा असे फिरिया फिरिया दंड टोका. वा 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 वा, हे भाऊ तुला विषय काढले. फिरिया फिरिया, अजून नका. हा मग इकडे या.
ज्या रंगाने आयुष्य घडवलं असा लालच एकच रंग, हा कुस्तीचा रंग.
अशा या दोघा पैलवानांची कुस्ती. इकडे या, दोन्ही इकडे या, दोन्ही इकडे या. बघा
सोनू टेलरला सहकार्य करा, सोनू टेलरला सहकार्य करा भाऊ.
तुम्ही बसिल्या खाल, बसिल्या व्यायाम बियाम करल्या खाल बसा. नाही हो नाही, ती कुस्तीनी मजा जायला की ना, ती कुस्तीनी मजा जाईल. ती कुस्तीकडे लक्ष राहू नाही, याच्याकडे लक्ष नाही. बसिले भाऊ तिथलं मग दंडपिंड चोळी मांडे चोळीला
हो शबाश. आम हा जळगाव जिल्ह्याचा आणि नाशिक जिल्ह्यामधला तरंद या कुस्तीचा इतिहास आहे. अशी अर्धा तास झालेला कुस्ती,
कुस्ती व्हायला पाहिजे.
कुस्तीचा डावपेच म्हणून याच्या.
बरं ऐका ना, थांब एक मिनिट. कुस्ती तुमची निकालीच होईल, बराबरी सुटणार नाही. हजारो पब्लिक फक्त तुमची कुस्ती बघते. कुस्ती स्पीडने करा, डाव करा, ढकलू नका, रेट रेट करू नका.
मजाकची कुस्ती नाही. तुमची झाली नाही तर सगळ्यात मोठी कुस्ती लावली जाईल. पहिल्यांदा खोबरं बिबरं चालू का तुम्हाला? खारका खोबरं. शाबास. हा म्हणे, हा नदीमधला मासा ना, थोडा थोडा छोटा. डबवाले वजूर वाजा, डबवाले कुठे आहेत? डबवाला बाहेर ते वाजीर ना मजार येऊ दे त्या डबवालाच आहे. म्हणजे डबवाला सुद्धा पळी जातोच बिचारा, काय करी. या इकडे मजार या भाऊ.
चला वाजंत्री.
शाबास शाबास पहलवान, क्या बात है. बाबा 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 बाबा, क्या पहलवान है. अरे वाह, आता डबाचा आवाज आला.
आम्हाला वेड लावणारा एकच शब्द आहे, तो म्हणजे कुस्ती.
याला मांडा तुम्ही म्हणता डबडेवाल्यांनी फिरताना
परम वैभवी भारत होगा संगठन शक्ती का विस्तार, गुंज उठे गुंज उठे भारत माँ की जय जयकार. या जन्मभूमीत या कुस्तीचा, लाल मातीच्या कुस्तीचा इतिहास आपण बघतोलात.
थोडी माती द्या.
शरीर हीच खरी संपत्ती आपल्या.
हॅलो, दोन मिनिटं. पैलवान डाव करायचा आहे. सर्व प्रेक्षक आपल्या कुस्तीची वाट पाहत आहे.
जिजू आबा,
पैलवान कोणता डाव मारेल, कोणता डाव करेल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि आपलं डाव करा. आपण त्या प्रेक्षकांना कुस्ती बघू द्या.
हो शाबास शाबास शाबास.
चांगल्या प्रकारे डाव केल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येईल की ही कुस्ती कोणत्या प्रकारे झाली. जो ओरिजिनल पैलवान असतो, जो लंगोटचा पक्का असतो, जो आपल्या जानचा पक्का असतो, तो पैलवान कधीही बोगस कुस्ती करत नाही. तो पैलवान पडून जाईल पण बोगस कुस्ती करणार नाही. एखाद्या पैलवानाला समजलं की पैसे कमी भेटतायत, त्यांनी कुस्ती नाही करणार, पण तो पैलवान बोगस कुस्ती करत नाही. आपल्या मातीशी पक्का जो असतो, आपल्या लंगोटशी पक्का जो असतो, तो पैलवान बोगस कुस्ती करत नाही. दोन पायाची भिंत असते, एक तो पडतो, एक तो जिंकतो. एक जिंकायला येत असतो, एक पडायला येत असतो. म्हणून आपलं जे कौशल्य आहे, आपला जो खेळ आहे, तो दाखवणं देखील खूप गरजेचं आहे. असंख्य डाव आहेत. डाव केल्यानंतर कोणता ना कोणता डाव तो बसतो. टिकाल मारायचा, धोबी मारायची, ठुंगणी मारायची, लहान मारायची, उखाड मारायची, कलेजान करायचा, अनेक प्रकारचे डाव आहेत मित्रांनो. आपण सर्वजण या मातेच्या या यात्रा उत्सवामध्ये या ठिकाणी आलो आहोत आणि या मातेचा आपण जयघोष करूया. सगळ्यांनी दोघं हात वरती करायचं आणि बोलायचं भवानी माते की जय. या आयोजकांनी आणि या टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, या आयोजकांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. आमचे मंदिराचे महाराज, त्यानंतर कुस्ती समितीचे सगळे सदस्य, यांचं देखील मोलाचं योगदान या ठिकाणी आहे. लक्षात घ्या पैलवान, कुस्ती ही चितपट झाली पाहिजे. कुस्ती कमिटीचं म्हणणं आहे कुस्ती चितपट झाल्याशिवाय पैसे मिळणार नाही.
कुस्ती करा, तुमचा कुस्तीचा विचार केला जाईल, कुस्ती करा.
पैसे येतात, पैसे जातात, पैसे येतात, पैसे जातात, माणसाचं नाव राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या. थोडी माती टाका. हजार दोन हजार रुपयाची किंमत नसते मित्रांनो. गेम कसा केला, डाव कसा केला याला महत्व आहे. वाजवा जरा जोरामध्ये वाजवा. सर्व कुस्तीप्रेमीचं लक्ष या कुस्तीवरती आहे. आदरणीय आमचे शिवाजीराव पहलवान या ठिकाणी आहेत, संभाजीराव ढोले, हिरामण जाधव, रोहिदास पहलवान, बंडूआप्पा पवार, नितीनआप्पा नगरकर, सगळ्यांचं या ठिकाणी लक्ष आहे. आमचे बल्लाना गावाचे असे सर्व नागरिक, कुस्ती समितीचे सदस्य, स्टेजवरचे आमचे आदरणीय गुरुवर्य काका सर या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनीही कुस्त्या लावल्या. ते म्हणतात ना, जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं. जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल है लेकिन कुश्ती जैसा नहीं. त्याचं नाव कुस्ती आहे मित्रांनो. कुस्ती ही कोणी बी खेळत नाही, त्यासाठी जिद्द लागते, चिकाटी लागते, व्यायाम लागतो, सकस आहार लागतो आणि ही कुस्ती रक्तामध्ये असते, लक्षात घ्या. कुस्ती खेळणं हे कोणाचं काम नाही. पैलवानगी ही रक्तामध्ये असते, कुस्ती ही रक्तामध्ये असते.
रक्ताचं पाणी करावं लागतं या कुस्ती या क्षेत्रामध्ये. हो, या इसा खेळ म्हणजे कुस्ती नाही. कुस्ती या भारतात जगात म्हणजे वाटली पाहिजे या पुत्र कोणाचा आहे, वाटलं पाहिजे आपला वडिलांना की पोरगा कोणाचा आहे. इसा डेरीला गाडी चालत नाही, इसा बनून चालत या कुस्ती या क्षेत्रामध्ये. कुस्ती
एकोणीसशे एकावन्न साली खाशाबा जाधव यांना मेडल मिळालं, त्यांनी देशासाठी कुस्ती केली.
त्यानंतर असंख्य मेडल या भारताने मिळवले. दोन हजार आठ बीजिंग ऑलिम्पिक सुशील कुमार यांनी देखील मेडल आपल्या नावावरती केलं.
बरं, दोन मिनिटं थांबा, थांबा एक मिनिट. बरं आहे बघा, एक मिनिट बरं थांबा. ही कुस्ती एक नंबर एक नंबर काटा कुस्ती मैदानात चालू आहे, पण दुर्दैव असं आहे की दोघां दोघं घामेघाम झाले आणि डाव होणं शक्य नाही. पण तरी ही कुस्ती आपण चालू, पण त्यांना काही मिनिटाचा कालावधी देऊ आणि त्याच्यात कुस्ती कुस्ती होईल. त्याला तरी नसतं तर त्यांना दोघांना बरोबर पैसे वाटत. तुम्हाला पाच मिनिटं आहे, पाच मिनिटात खरी कुस्ती करायची आहे. वादा.
हे बघा, ही कुस्ती ओरिजिनल आहे, ऐकून घ्या. पैलवान बी चांगले आहेत, ते दमत आहेत, आपण त्यांना नाराज करणार नाही, बरोबर आहे का नाही? सगळ्यांना फुल नाही तर फुलाची पाकळी या ठिकाणी दिलेली आहे.
पब्लिकली टाळ्या टाळ्या बघा, टाळ्या. हजार पाचशे रुपये देऊन तरी सुद्धा अशी कुस्ती बघायला भेटणार नाही. आपल्या नशिबी आपल्याला दरवर्षी या ठिकाणी फुकट कुस्त्या बघायला भेटतात. आणि ही कुस्ती जर दुसरीकडे कुठे नेमली गेली असती तर ही कुस्ती एकवीस हजारच्या वरती गेली असती.
बरोबर.
हे फक्त भवानी मातेची कृपा आहे की आपल्या भवानी मातेच्या पदरात ही कुस्ती काही मानधन देऊन तरी होते.
हा जो अमळनेरच्या भागामध्ये वीस हजार पंधरा हजारची जोड लागते त्या भागामध्ये आपल्या पहिल्यांदा आपल्या या भागामध्ये महासोबत आलेला आणि निजाममध्ये आणि बिरसा मुंडा तालीमधून आम्ही पंधरा पोरं नागपूरवरून या कुस्ती म्हणून याला आलेला आहे. का म्हणजे संजय भाऊ दाभाडे म्हणून यांचा मुलगा आहे, आम्हाला फोन करून सांगतो गुलाब या मैदानासाठी आम्हाला चांगले पोरग पाहिजे म्हणून त्यांचं अभिनंदन करतो आम्ही. या मैदानाच्या पुढच्या मैदानाला शेवगडचे आमचे गोटू नाना म्हणून पुढच्या वर्षी अशी अकरा हजार रुपये जोड या भागामध्ये लावणार आहे. आम्हाला या स्वतःहून या सांगून दिले. तीन मिनिटं. ओके.
फक्त तीन मिनिटं दिले या कुस्तीला. तीन मिनिटात झालेली कुस्ती सुटून जाईल, कारण काही वाक्य काही रचना आपल्या कानावर आलेल्या आहेत आणि त्या खऱ्या. ही कुस्ती दुसऱ्या भागाला एकवीस हजार ते अकरा हजारची राहिली असती, परंतु भवानी मातेचा आशीर्वाद की हा पैलवान जळगावकडचा याला पाठवून दिला. हे लक्षात घ्या, हा निळगव्हाणचा किंवा लखमापूरचा पैलवान यांच्या बळात या दोघांची लढत आहे. कष्ट, मेहनत, जिद्द आणि ठिकाणी लागते पैलवान बनायला.
अरे
फुकटचं काम नाही. आई वडिलांची शिकवण, गरीबामध्येच पैलवान होतो.
दोन मिनिटं
तीन मिनिटं या कुस्तीला पोचतोय मी आता माझ्या मोबाईलला.
खरंय.
शाबास पैलवान.
अभिनंदन नितीन दादा, कॉमेडी केल्याबद्दल अभिनंदन.
चालायचं आमचं कर्तव्य तेच आहे. आमच्या जीवनापासून आम्ही चांगलेच घेतलेले आहेत काही गोष्टी कोणाकडनं. आमचे पण गुरु झालेले आहेत काही बोलण्याचे. आम्ही काही काही शिकलो नाही. तुम्ही बी बोलताय, तुम्ही वाक्यरचना कोणातून केले म्हणून. आमचे गुरु होते, आज बी जिवंत आहेत, नाशिकला आहे. दाराशिक ज्या टायमाला आले त्या टायमाला आम्ही त्या टायमाला शक्ती कपूर आले, मुकेश ऋषी आले, मकरंद अनासपुरकर आले. या वर्षी सुद्धा आम्ही सनी देओलला आलो होतो, पण तो येत नाही, त्याची शूटिंग पंजाबला चालू आहे. दोन मिनिटं राहिले कुस्तींचा मोजून दोन मिनिटं बघा. शाबास पैलवान. आणि शेवटची कुस्ती झाल्यानंतर दोघं ऐंशी ऐंशी वर्षाचे पैलवान आहेत दोघं, यांची बी कुस्ती बघून जाऊ. ही झाल्यानंतर अजून नका.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं जिसके ये गुलसितां हमारा. जिंदगी की राहों में मिले.
दयाराम भाऊ दत्तू यांनी जवानीमध्ये भरपूर कुस्त्या मारलेल्या आहेत, पण त्यांना हौस आली की मैदानची कुस्ती करायची, मातीची. चला दीड मिनिटं बाकी आहे, दीड मिनिटं. दीड मिनिटं जर कुस्ती झाली नाही, फक्त मोजून दीड मिनिटं राहिले आणि समाप्त होणार आहे. आपण पण आपल्या घरी निघून जायचंय सगळ्यांनी.
धन्यवाद.
शेवटची कुस्ती आहे ना, हे जितू भाऊंनी कुस्ती लावली. जाऊ नका बरं का, कडे मोकळं नका, कारण मोठे पैलवान आहेत एकदम मोठे. त्यांचे आता काही गोष्टी अमरधामकडे गेलेले आहेत, पण त्यांची जिद्द आहे कुस्तीची. शाबास शाबास.
हम तुम्हें मारेंगे, जरूर मारेंगे, लेकिन बंदूक भी हमारी होगी, गोली भी हमारी होगी, वक्त भी हमारा होगा, जमीन हमारी होगी.
हा, एक मिनिट बाकी आहे. झाली कुस्ती समाप्त झालेली आहे. चला थांबा, बसा. चला दोघं पैलवानांची कुस्ती घ्या. माझी खुर्ची मी तिकडे आवरून घेतो.
बोला भवानीगड की.